Ahilyanagar शहरात हे आहेत मानाचे 12 गणपती. आधी त्यांची मिरवणूक, मग बाकी सगळे विसर्जित होतात. मंडळी, नगर शहरात अनेक सार्वजनिक गणपती मंडळे आहेत, परंतु तुम्हाला माहिती आहे का की यात 12 गणपती हे मानाचे गणपती आहेत. या मंडळांना कैक वर्षांचा आध्यात्मिक वारसा आहे. विसर्जन मिरवणुकीत आधी ही मानाची मंडळे असतात, त्यानंतर इतर मंडळांना स्थान असते. या मानाच्या गणपतींमध्ये सर्वात आधी येतो तो म्हणजे माळीवाडा येथील श्री विशाल गणपती. 11 फूट उंच ही गणेश मूर्ती असते. त्यानंतर इतर मानाचे गणपती असतात. यामध्ये संगम तरुण मंडळ, माळीवाडा तरुण मंडळ, आदिनाथ तरुण मंडळ, दोस्ती मित्र मंडळ, नवजवान तरुण मंडळ, महालक्ष्मी तरुण मंडळ, कपिलेश्वर तरुण मंडळ, नवरत्न तरुण मंडळ, समझोता तरुण मंडळ, नीलकमल तरुण मंडळ, शिवशंकर तरुण मंडळ यांचा समावेश आहे. आधी या मानाच्या 12 गणपतींना मान असतो. विसर्जन मिरवणुकीत आधी हे 12 गणपती असतात आणि त्यांच्या मागे मग शहरातील सर्व मंडळे असतात. मंडळी, यातील काही गणपतींच्या मूर्ती या शेकडो वर्षांपूर्वीच्या असून त्या स्वयंभू निर्माण झालेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.